अतिशय जास्त पावसामुळे तूर पिकाला फटका. मित्रांनो, आपण ज्या शेतामध्ये उभा आहोत त्या शेतामध्ये तूर आणि सोयाबीनचं पीक तुम्हाला चांगलं दिसतंय, परंतु सोयाबीनचं जर बघितलं तर चांगल्या पद्धतीने सोयाबीन दिसतंय. तुरीचं जर बघितलं तर पूर्णपणे तूर त्याची वाढ किंवा इतर गोष्टी न झाल्यामुळे, फुटवे न फुटल्यामुळे किंवा मर झाल्यामुळे तुम्ही बघू शकता की प्रचंड इकडे नुकसान आपल्याला पाहायला मिळतंय. आता याचं कारण काय? कारण असं झालं की चार महिने कंटिन्यू आता हा पाऊसच चालू आहे. म्हणजे असं जर म्हटल्यास हरकत नाही की नुसता पाऊस पाऊस पाऊस, सर्वदूर पाऊस. महाराष्ट्रामध्ये मराठवाडा त्यानंतर विदर्भ पूर्णपणे पावसाने नको नकोसं केलेलं आहे आणि त्यामुळे काय झालं की प्रचंड असं नुकसान ह्या तूर पिकाचं इकडे पाहायला मिळते. म्हणजे शेतकऱ्यांनी सोयाबीन आलं की तूर येईल, तूर जर गेली तो सोयाबीन जर गेलं तर तूर येईल, किंवा सोयाबीन जर आलं तर तूर, असं काहीचं कॉम्बिनेशन करून हे पीक लावलेलं असते. आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की आता हे तूर पीक पाहिजे असं ग्रोथ होत नाही आहे, त्यामुळे धडणं याच्यामध्ये काही लावता येणार आहे आणि इतर गोष्टी काही करता येणार आहे. म्हणजे असं दुविधा मनस्थितीमध्ये आता हा विषय झालेला आहे. म्हणजे आता याच्यामधलं सोयाबीन काढता येईल, परंतु याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की हरभरा किंवा दुसरं पीक घेतासुद्धा येणार नाही आणि तूर पाहिजे तशी याच्यात उत्पन्न होणारसुद्धा नाही. कारण खाली जर आपण गेलो तर या प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता की भीषण अशी परिस्थिती आहे. तुरीची लागवड चांगल्या पद्धतीने झाली होती, उगवणी पण चांगल्या पद्धतीने झाली होती, परंतु सततचा पाऊस सततचा पाऊस त्यामुळे काय झालं आहे की पूर्णपणे तूर उगवणी किंवा इतर गोष्टी याच्यामध्ये पाहायला मिळतात. इथं बघा की प्रचंड असं नुकसान आहे आणि आता याला दुसरा पर्यायसुद्धा नाही आहे. म्हणजे तूर पिकासाठी ज्या गोष्टी कमी निचरा, कमी पा पाणी, निचऱ्याची जमीन, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आवश्यक असतात. परंतु कंटिन्यू चार महिने हा सतत पाऊस झाल्यामुळे तूर पिकाचं प्रचंड मोठ्या प्रमाणात इथं या प्लॉटमध्ये नुकसान आपल्याला पाहायला मिळतं आहे. आता खाली जर बघितलं तर पाय अजून फसतोय अशी परिस्थिती आहे. एवढा पाऊस आहे, एवढं पाणी आहे. खाली जसं जसं आपण जात आहोत तसं तसं आणखी इथं नुकसान आपल्याला बघायला मिळते. म्हणजे महाराष्ट्रात मराठवाड्यानंतर विदर्भात तीच सिच्युएशन आलेली आहे. अशा काहीशा ह्या गोष्टी याच्या या प्लॉटमध्ये आपल्याला दिसत आहे आणि सगळ्या गोष्टी ह्या प्रचंड पाण्यामुळे झालेल्या आहेत. तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया नवीन काहीतरी घेऊन.